नमस्कार, TOP NEWS MARATHI आपलं स्वागत. लोकसभा आणि विधानसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून महायुती सरकारनं दोन हजार तेवीस मध्ये महिला सन्मान योजना सुरू केली. तत्कालीन उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांनी या योजनेची घोषणा केली होती. ही योजना सुरू झाल्यानंतर महिलांना एसटीच्या तिकीट दरामध्ये पन्नास टक्के सूट मिळाली. त्यामुळे एसटीला फुल प्रॉफिट झाल्याच्या बातम्या समोर आल्या होत्या. पण आता निवडणुका झाल्यानंतर महायुती सरकारही पुन्हा सत्तेत आल्यानंतर परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी मात्र महिलांना पन्नास टक्के सवलत दिल्यानं एसटी तोट्यात गेल्याचं म्हटलंय. त्यामुळे आता एसटीच्या तिकीट दरात महिलांना दिली जाणारी सवलत बंद होणार का? केवळ मतांसाठी योजनेचा वापर करण्यात आला का? पाहुयात यावरचा हा रिपोर्ट.
त्या बहिणींना पन्नास टक्के सवलत, बाकी ज्येष्ठांना पूर्णपणे पंच्याहत्तर टक्के वर्षावरील ज्येष्ठांना त्या बसमध्ये सवलत. आणि त्या सवलतीमुळे परिस्थिती अशी झाली आहे की बस फक्त तीन कोटी रुपये पर डे लॉस आहे. आणि अशा लॉसमुळे की जर आपण सगळ्यांनाच त्या ठिकाणी आता मोफत सवलत वगैरे देत देत बसतो, तर मला असं वाटतं की ते बस एस टी महामंडळ चालवणं कठीण होईल. त्यामुळे सध्या तरी ह्या बाबतीचा मी विचार करू शकत नाही.
दोन हजार तेवीस मध्ये जेव्हा या योजनेची घोषणा करण्यात आली त्यावेळी महिलांमध्ये आनंदाचं वातावरण होतं. राज्यभरातील महिलांनी या योजनेचा लाभ घेतला आणि अजूनही घेत आहेत. योजनेद्वारे महिलांसाठी अर्धे तिकीट आकारल्याने महिला प्रवासी संख्येत मोठी वाढ झाली. त्यामुळे एसटीनं एका दिवसातच राज्यभरात पाच कोटी अडुसष्ट लाखांची कमाई केली होती. अठरा मार्च दोन हजार तेवीस रोजी राज्यभरात अकरा लाख तीस हजार दोनशे त्र्याऐंशी महिलांनी महिला सन्मान योजनेच्या माध्यमातून पन्नास टक्के तिकीट दरात सवलतीचा प्रवास केला. यातून एसटी महामंडळाला एका दिवसाचे दोन कोटी चौऱ्याऐंशी लाख रुपये उत्पन्न मिळालं अशी माहिती समोर आली होती. एवढीच रक्कम शासन या योजनेची प्रतिपूर्ती रक्कम म्हणून महामंडळाला देणार आहे. त्यामुळे एसटी महामंडळाला ही योजना फलदायी ठरणार असल्याचंही समोर आलं होतं. मात्र लोकसभा आणि विधानसभा निवडणूक पार पडली, महायुती सरकारही पुन्हा सत्तेत आलं आणि आता त्यानंतर निवडणुकीआधी ज्या योजना सुरू केल्या होत्या त्या योजनांत मोठे बदल केले जातात. उदाहरण घ्यायचं ठरलं तर लाडकी बहीण योजनेमध्ये सुद्धा अनेक निकष लावण्यात आलेत. अनेक लाडक्या बहिणींना अपात्रही करण्यात आलंय. सुरुवातीला महिलांना सरसकट पैसे देण्यात आले, पण आता बदल केले गेलेत. अगदी त्याच पद्धतीनं या महिला सन्मान योजनेतही बदल केले जाणार का असा प्रश्न उपस्थित झालाय. कारण परिवहन मंत्री प्रताप सरनाईकांनी स्वतः तशी कबुली दिली आहे. सरनाईक यांनी म्हटलंय, महिलांना आणि ज्येष्ठांना दिलेल्या सवलतींमुळे एसटी तोट्यात गेली. महिलांना आणि ज्येष्ठांना एसटी प्रवासात सवलतीमुळे एसटीला दर दिवशी तीन कोटी रुपयांचा तोटा होतो. त्यामुळे यापुढे एसटी मध्ये कोणतीच सवलत नाही असं सरनाईकांनी म्हटलंय.
लाडक्या बहिणींना बसमध्ये पन्नास टक्के सवलत, ज्येष्ठ नागरिकांना मोफत बस या सवलतीमुळे एसटी महामंडळाची परिस्थिती अशी झाली आहे. अशीच सवलत आपण जर सर्वांना देत बसलो तर मला असं वाटतं महामंडळ चालवणं कठीण होईल, असंही सरनाईक म्हणालेत. आता पन्नास टक्के सवलत बंद होणार का? तर नाही. महिलांना एसटी मध्ये पन्नास टक्के सवलत ही सुरूच राहणार आहे. मात्र अशा पद्धतीच्या योजना पुढे चालवणं कठीण होईल असं त्यांचं म्हणणं आहे. मात्र येत्या काळात लाडकी बहीण योजनेमध्ये जसे बदल करण्यात आले तसं काही या महिला सन्मान योजनेतही होणार का? योजना सुरू केली तेव्हा फुल प्रॉफिट होता, मग आता तोटा कसा, असा सवालही उपस्थित होऊ लागलाय.